जास्ती नाही आहे कारण की एक टक्कापेक्षा सुद्धा असेल त्याच्यामुळे रिजेक्टेड फॉर्म्स का रिजेक्ट झालेले आहेत या यासंदर्भातली सविस्तरची काही माहिती आहे की त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या ज्या स्थानिक समिती आहेत त्या घेतली आणि मग त्या संदर्भामध्ये ते फेर सादर होईल त्याच्यामुळे सुरुवातीला जे पात्र लाभार्थी आहेत हे जवळपास पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक पात्र लाभार्थी आहेत त्याच्यामुळे सतरा तारखेला पहिला लाभ हा पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे तो तर केलेलेच आहे काही ज्या छोट्या मोठ्या चुकीमुळे जे रिजेक्ट झालेले होते ते प्रशासनाने दुरुस्त करून असे तीस पस्तीस हजार फॉर्म्स तर पुन्हा एकदा त्यांनी रिसबमिट करून पण अप्रूव्ह केलेले आहेत समितीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे जिल्ह्याची समिती हे जिल्ह्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि जर आणखी तिथं आणखी पंचवीस मंत्री असतील त्या जिल्ह्यातले तर त्यांच्या सह ती समिती स्थापन आहे रिजेक्टेड फॉर्म्स हे त्या ठिकाणी फेर सादर केले जाणार जे का रिजेक्ट झालेले आहेत जे कागदपत्र अभावी रिजेक्ट झालेले आहेत का याची तपासणी करून ते त्या ठिकाणी केले जातील त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या कृपया आपण जैन समज किंवा हव्हा त्या पसरवू नये ट्राय एक एक ट्रायल सुरुवातीला रुपया जाणार आहे अशी पण माहिती मिळते आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला इतक्या मोठ्या पद्धतीनं व्यापक योजना असतील त्या वेळेला याचं ट्रायल काही प्रत्येक अकाउंटचं घेतलं जात असतं हे सॅम्पल ट्रायल घेतलं जात असतं त्याला चाचणी आपण जी प्राथमिक स्वरूपामध्ये ड्रायरन रन जी आपण म्हणतो त्याच्यामध्ये प्रत्येक पर्सेंटेज वाईज ते ड्राय रन घेतलं जात असतं आणि विभागामार्फत हे ड्रायरन रन किंवा ही चाचणी ही यशस्वी सुरू आहे त्याच्यामध्ये दहा पंधरा टक्के एरर कोणी अकाउंट टाकायला काही गलत केली असेल कुणी कोणाचा अकाउंट टाकलेला असेल जे त्यांच्या आधार कार्डला लिंक नसेल त्यांच्या आयडेंटिटीला नसेल कोणाचा मोबाईल नंबर वेगळा टाकलेला आहे असे जे आहेत ते दहा पंधरा टक्के एरर येतील पण याची ये दुरुस्ती करून त्यांना फेरसादर करण्याची सुरुवात मी निश्चितपणाने त्या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगा आज महिला संवाद आयोजित करण्यात आला त्याला उद्याचा प्रतिसाद हा माझ्या मातबद्दल बघून तुम्ही दिलेला आहे विरोधकांनी कितीही टीका केली तरी एक गोष्ट सगळ्यांना मान्य करावीच लागेल की मुख्यमंत्री माझी गाठी महिन ही योजना ही निश्चितपणाने महिलांपर्यंत पोहोचत आहे महिलांचा त्याला उद्घंड प्रतिसाद मिळत मिळत आहे आज आमच्याकडे एक कोटी पंचेचाळीस लाखापेक्षा अधिक अर्ज हे आम्हाला विभागाकडे प्राप्त झालेले आहेत यापैकी साधारणपणे एक कोटी पस्तीस लाखापेक्षा अधिक अर्ज ते अप्रूव्ह करण्यात आलेले आहे त्याच्यामुळे सतरा तारखेला याचा राज्यस्तरीय कार्यक्रम आम्ही पुण्याला आयोजित करत आहोत पुण्याला जरी हा राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित होत असला तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथले पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा सतरा तारखेला कार्यक्रम होणार आहे आणि एकाच वेळेला एक कोटीपेक्षा जास्त महिलांना आम्ही पहिला जो लाभ आहे ला तो त्यानिमित्ताने सतरा तारखेला वितरित करतो